बस, बाकी काय नाही, बाकी सगळं ज्याच्या त्याच्या ब्रँचमध्ये देऊन टाक. दिलं ना, चला बरं देऊन टाक.
कशासाठी उभे ते? कशासाठी उभे? बोलताय ना?
आ जाओ भैया इधर. हाँ बोलो बोलो, मैं सुन रहा हूँ. हाँ हाँ, हे लोक आता काही पैसे काढणार आहेत, काही ते आता लाडलीचे पैसे पाठवले त्याच्यासाठी फिरायले आहेत, काहीचे अकाउंट बंद आहे त्याची केवायसी करायला आहेत.
लाईन कशा करता? आपल्याकडे काय होत आहे?
आमच्याकडे सगळंच होतं, पैसे पण निघतात, पैसे काढले पण जातात, केवायसी पण होते.
पैसे काढले का? आता कोणी काढले का पैसे? मला प्रतिक्रिया घ्यायची.
हा,
प्रतिक्रिया द्या आणि दोन चार महिला पाहिजे मला की ते पैसे काढण्यासाठी आलेले आहेत.
ते लाडलीचे म्हणून नाही, हे कसे पण पैसे ज्यांच्या खात्यावर आहेत ते. अजून लाडलीचे तर आलेच नाही अजून कोणाला.
नाही
नाही नाही, लाडलीवाले नाही आले अजून. ते तुम्हाला परवापासून भेटतील, सोमवारपासून.
खात्यामध्ये आलेले
हा, पण ते सोमवारपासून भेटतील ते लोक तुम्हाला.
तुमचे पैसे आले का?
माझ्या त्या मला येतच नाही, मी भरलंच नाही ते.
मग तेच सांगाल तुम्हाला, ते हे जे लोक आहेत ना, हे सगळे लोक तुम्हाला सोमवारपासून भेटतील.
मला हे दुसरे काढायचे.
पण ती केवायसी करायची म्हणतात, ते आधार कार्ड लिंक करा.
भैया तुमचं काय आहे भैया?
माझे पैसे काढायचे.
हो नंतर मारा. काम झालं का तुमचं?
तुम्ही कशा करता आलेले? कश
केवायसी कर.
हा ते कशा करता समजा के वाय सी करताय तुम्ही?
काय चूक वाट?
पैसे आले का तुम्हाला लाडली बहीणचे? चेक करणे. कोणाला पैसे आले का? मेसेज आला कोणाला?
नाही, आम्हाला नाही आला मेसेज.
मेसेज आला का लाडली बहीणचे पैसे आले म्हणून? कोण आला का? हां, बरं, किती लेडीज आपल्याकडे? मला बातमी करायची आहे.
पण ते रॅन्डम आलेले आहेत, असे सगळ्यांनाच नाही आले.
हो, तर ज्यांना आलेले आपल्याकडे आहे का कोणी सध्या उपलब्ध?
गेले त्या लेडीज आता पैसे काढून.
तर याच्यामध्ये पर्स सापडा.
बरं, सकाळपासून किती जणींना दिले आपण समजा किंवा बघितलं
एक तर रांगेत उभं राहा, नाही तर संध्याकाळी चार वाजेपर्यंत.
या एक थोडंसं मला एक प्रतिक्रिया द्या आपली, त्यांचं करून घ्या तुम्ही.
अब मत टाइम पास करो ना भैया, तुम भी हमारे खड़े हुआ है.
तुम्ही महिला आहे, तुम्ही महिला आहे, तुम्ही बसलेले आहे, तर त्यामुळे तुमची
नहीं, हमको करना तो बहुत से खड़े हुए सुबह.
काय सांगाल, आपल्याकडे सध्या महिलांची गर्दी झालेली आहे, कशा संदर्भात?
काल काल आणि परवा असं मिळून काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, पण ही जी गर्दी आहे काही पैसे काढणाऱ्यांची काही गर्दी आहे, पैसे आलेत का हे बघण्यासाठी आलेल्या महिलांची काही गर्दी आहे आणि काही महिलांच्या खात्याला आधार लिंक नाही किंवा त्यांचं खातं बंद पडलेलं आहे, अशा महिलांची पण ही गर्दी आहे. त्यामुळे ही सगळी एकत्रित गर्दी ग्राहक सेवा केंद्रावर झालेली आहे.
सकाळपासून किती जणींना समजा किंवा मेसेज आलेला आहे किंवा पैसा संदर्भात विचारणा केलेली आहे?
मेसेज बऱ्याच जणींना आलेला आहे, पण काहींच्या खात्यावरती पैसे दिसतात आहे पण निघत नाहीये, याचा अर्थ त्यांचं खातं बंद आहे. म्हणजे ते केवायसी करण्यासाठी आलेल्या महिलांची पण ही गर्दी असू शकते.